माजी मंत्री आशिषजी शेलार यांच्या नेतृत्वात महायुतीमध्ये एक घटक पक्ष म्हणून लहूजी शक्ती सेनेने महायुतीला बिनशन पाठिंबा देण्याचं ठरवलं आणि त्यासाठी आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये लहुजी शक्ती सेनेचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय कैलासदा खंडाळे युग अध्यक्ष सचिनदादा क्षीरसागर उत्तर महाराष्ट्राध्यक्ष सन्माननीय दिनेश खरातजी मराठवाडा अध्यक्ष डॉक्टर रवी थोडाजी मुंबई विभागाचे प्रमुख श्री बाळू जाधवजी पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष अविनाश शिल्लारेजी विदर्भाचे अध्यक्ष प्राध्यापक रुपेश खडसेजी प्रदेश सचिव सन्माननीय बाळाजी गायकवाड व इतर मान्यवरांते या पत्रकार परिषदेला उपस्थित राहून आपला पाठिंबा जाहीर करून माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री अजितदादा पवार रामदास व इतर घटक पक्षाच्या पाठिंबा देऊन राज्यामध्ये अब्की बार पैताळीस बार आणि माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विचाराला प्रभावित होत या देशासाठी सक्षम नेतृत्व करून आत्मनिर्भर भारताच्या निर्मितीसाठी लवकी शक्तिसेना आज आपला पाठिंबा जाहीर करते त्यासाठी मी सर्व राज्यातील लवची शक्तिसेनेचं समाजाचं मनापासून अभिनंदन करतो आणि महायुतीचा घटक पक्ष म्हणून मी जाहीर करतो आणि विनंती करतो की केला जाणार नाही की त्यांनी आपलं संबोधित करावं आज आशिषजी सेनाथ साहेब प्रसादजी लाड साहेब सन्मान्य जोशी विष्णू खगरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणाऱ्या या हुना पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम दोन सैनिकांच्या वतीनं या ठिकाणी आज मीडियाच्या माध्यमातून आम्ही व्यक्त होतोय बहु घातलेले दो येणाऱ्या दोन हजार तीनच्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या संदर्भात या ठिकाणी लहुकी शक्ती सेनेने एक क्रांतिकारी निर्णय घेतला या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांना प्रधानमंत्री पदावर विराजमान करण्यासाठी या ठिकाणी लहुकी शक्ती सेनेला चंद बांधलेला आहे आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये उपेक्षित वंचित दुर्लक्षित घटना न्याय देण्याचं काम देवेंद्रजी फडणवीस साहेब माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब माननीय नेतृत्वाखाली सरकारने या राज्यामध्ये केलेलं आहे खास करून मला या ठिकाणी व्यक्त होताना आपल्या मीडियाच्या माध्यमात सांगितलं पाहिजे की या स्वातंत्र्य मिळाल्यापासून महाराष्ट्रामध्ये लहूजी बाबांच्या या देशाची अस्मिता असणारं मातर समाजाची अस्मिता असणारं लहूजी बाबांच्या समाधीवर जाण्याचं भाग्य पहिल्यांदा देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि नंतर एकनाथरावजी शिंदे साहेब या दोनच मुख्यमंत्री या ठिकाणी लाभलेला त्याचबरोबर जवळजवळ या देशाची अस्मिता असताना रवजी बाबांना अनेक दिवसापासून रखडलेलं जे स्मारक आहे त्याच काम प्रत्यक्षात आज सुरू झालेलं आहे त्याचबरोबर चिराग नगरमध्ये मध्ये रणाभाऊ स्मारक त्या स्मारकाला तीनशे कोटी जास्त निधी उपलब्ध करून देऊन त्या कामाला गती देण्याचं काम या सरकारने केलं त्याचबरोबर नवदा वर्ष डॉक्टर अण्णाभाऊ साठे त्यांच्या नावाने असणारं महामंडळ जवळजवळ बंद अवस्थेत होत समाजाचा विकास खोळंबला होता तो विकास पुन्हा एकदा या समाजाला विकासाचा प्रवास आणण्यासाठी अण्णाभाऊ साठी विकास महामंडळाला भरघोस अस अर्थसहाय्य करून निधी उपलब्ध करून या ठिकाणी एक लक्ष रुपयाचा थेट कर्ज योजनेचा लाभ लाभार्थ्यांना मिळालेला पाच लक्ष रुपयाचा थेट कर्ज योजनेचे दे जवळजवळ अर्ज भरून घेण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे मग अण्णाभाऊ साठे स्मारकाचा प्रश्न असेल लवजी बाबांच्या स्मारकाचा प्रश्न असेल त्याचबरोबर या ठिकाणी सर्वात महत्वाचं या समाजाला विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण संस्था निर्माण करण्याचं ऐतिहासिक काम या सरकारने केलेलं आहे त्याचबरोबर या देशामध्ये जो अनुसूचित जाती अंतर्गत आरक्षणाच्या लाभाचा जो प्रश्न प्रलंबित आहे त्या अनुषंगाने अत्यंत ताकदीनं या ठिकाणी राज्यामध्ये मंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली आरक्षण वर्गीकरणाच्या संदर्भात वेगवेगळ्या राज्यामध्ये जाऊन अभ्यास करून एक अत्यंत सकारात्मक असं एक क्रांतिकारी पाऊल उचलण्याच्या दृष्टीनं आरक्षण वर्गीकरणाचा प्रश्न या ठिकाणी मार्ग लावण्याच्या दृष्टीनं उपेक्षित वंचित दुर्लक्षित असणाऱ्या सर्व घटकाला अनुसूचित जाती अंतर्गत येणाऱ्या जवळजवळ एकोणसाठ जातीपैकी जवळजवळ सत्तावन्न अठ्ठावन्न जाती ह्या उपेक्षित आहेत वंचित आहेत आणि म्हणून अशा उपेक्षित दुर्लक्षित असणाऱ्या सर्व घटकाला न्याय देण्याची भूमिका भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि अजितदादा गटाच्या या संपूर्ण मंडईच्या नेतृत्वाखाली सरकारने केलेली आहे आणि म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देशामध्ये वातावरण पाहत असताना इथल्या राष्ट्रीयत्वामध्ये वाहून घेणारे एक सामाजिक लढाऊ संघटना म्हणून लवजी शक्ती सेनाना लाखोच्या संख्येनं आम्ही काम करतो आहे काम करत असताना या देशामध्ये मोदीजी साहेबांसारखा एक आत्मनिर्भर भारत बनवण्याचं स्वप्न या जगामध्ये आपला वर्चस्व आणि आपल्या भारताचा लौकिक मिळवण्याचं काम माननीय मोदी साहेबांनी केलेलं आहे आणि आदरणीय देवेंद्रजी यांच्या माध्यमात महाराष्ट्राचा आवाज संपूर्ण देशभर आज आहे आपल्याला खास करून सांगितलं पाहिजे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना स्वतः समुद्रापाग पोहोचवण्याचं काम ज्या शिवरायांनी केलं शिवशाही म्हणून असणारे साहित्य साहित्यरत्न लोकशाही अन्नभाऊ साठे यांचा पुतळा रशियामध्ये उभा करून देवेंद्रजी जे असते अन्नभाऊ साठेच्या विचाराला मानवंदना देण्याचं काम किंवा अन्नभाऊ साठेच साहित्य त्यांचा विचार जास्ती स्तरावर पोहोचवण्याचं काम माननीय देवेंद्रजी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होताना दिसते आणि म्हणून हा सत्तेमध्ये किंवा शासकीय प्रशासकीय योजना पासून हजारो पोस दूर समाज आणि उपेक्षित असणारा या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याच काम किंवा येणाऱ्या कालावधीमध्ये जसा एक आत्मनिर्भर भारत बनतोय जसा सन्मानजनक भारत बनतो आहे तसं एक आगळ्या वेगळं अस्तित्व आहे या जगामध्ये भारताचे निर्माण होते त्याच पद्धतीने या भारतीय लोकशाहीमध्ये उपेक्षित वंचित दुर्लक्षित आपल्या हक्कापासून न्यायापासून वंचित असणाऱ्या घटकाला पुढे घेऊन जाण्याची संधी फक्त आणि भारतीय जनता पार्टीच करू शकते हा आत्मविश्वास हा आत्मविश्वास या लोक शक्ती सिनेला या ठिकाणी दिसून आलेला आहे आणि म्हणून भारतीय जनता उपेक्षित दुर्लक्षित घटकांच्या अपेक्षा येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चितपणानं आणि भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली असताना या राज्यामधल्या सर्व जास्त उमेदवार निवडून घ्यायला माझा हा महाराष्ट्रातला संपूर्ण लहुसैनिक लवसी विष्णु कल्वे साहेबांच्या नेतृत्वाखाली अहोरात्र काम करून या ठिकाणी मोदीजी साहेबांना

भी भी या ठिकाणी सर्व त्या सर्व उमेदवार महाराष्ट्रातील पार्लमेंट मध्ये पोहचवण्याचे या ठिकाणी निर्धार व्यक्त करून या ठिकाणी या विडियाच्या माध्यमातून व्यक्त होतोय आपल्या माध्यमात संदेश संपूर्ण महाराष्ट्राला देतोय आणि थांबतोय जय लोहमे जय हिंद धन्यवाद कैलाजी मी सन्माननीय विष्णू कसबे साहेबांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द संबोधित सन्माननीय आशिष जी शेला साहेब सन्माननीय प्रसाद जी लाड साहेब उपस्थित सर्व लवजी शक्ती सेनेचे पदाधिकारी समोर बसलेले माझे समाज आणि मीडिया प्रमुख खर तर आज संपूर्ण देशभरामध्ये या अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं संपूर्ण देशामध्ये राज्यामध्ये एकंदरीत वातावरण आम्ही या ठिकाणी पाहत असताना अनेक पक्ष अनेक नेते मंडळी जे स्वतःपूर्वक आम्ही दलितांचे बहुजनांचे नेते म्हणून हे प्रत्येकजण जर पाहिलं तर प्रत्येकजण आपल्या मुलासाठी मुलींसाठी या ठिकाणी दारोदारी भटकताना आम्ही पाहत असताना खऱ्या अर्थाने जे उपेक्षित शोषित जो घटक आहे यांच्याकडे मात्र दुर्दैवाने या देशाला पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य मिळालं मात्र दुर्दैवाने जास्त या पुरोगामी पक्षांनी अद्याप या वंचित शोषित पीडित घटकांकडे कधीच लक्ष दिले नाही मात्र निश्चितच आता आदरणीय कैलास भाऊनी सांगितल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या या कालखंडामध्येच खऱ्या अर्थाने जो उपेक्षित शोषित राहिलेला जो घटक आहे त्याला कुठेतरी पुढे आणि विकासामध्ये आणण्याचं कार्य हे महान कार्य भारतीय जनता पार्टीने आजपर्यंत आहे खऱ्या अर्थाने मातक समाजाचा जर जर इतिहास पाहिला तर या देशा या देशाला स्वातंत्र्य स्वातंत्र्य पूर्व अठराशे एक्क्याऐंशी पासून या देशामध्ये या राज्यामध्ये गुन्हेगारी जात म्हणून या ठिकाणी या देशाच्या देशाच्या बरोबर या ठिकाणी ब्रिटिशांच्या विरुद्ध लढत असताना या ठिकाणी त्याने गुन्हेगारीचा शिक्का मारून घेतला देश स्वतंत्र झाला तरी या ठिकाणी मातक समाज हा या ठिकाणी तीन वेळच्या हजेऱ्या या देशामध्ये देत होता वाटलं होतं की देश स्वतंत्र झाल्यानंतर या ठिकाणी या क्रांतिकारी देशभक्त समाजाला कुठेतरी न्याय मिळेल मात्र एकंदरीत पंच्याहत्तर वर्षाचा कालखंड जर पाहिला तर या साठ वर्षाच्या कालखंडामध्ये जे सत्तेवर होते त्यांनी मात्र एका दोन दोन विशिष्ट जातींनाच या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न केला मात्र दुर्दैवाने जो खराखुरा या ठिकाणचा देशभक्त क्रांतिकारी जो समाज आहे त्याला मात्र आजपर्यंत उपेक्षित ठेवलं आजवर अनेक आमचे आंदोलन मोर्चे होत असताना आजवर जे जे सरकार, सरकार या ठिकाणी काँग्रेसचं सरकार सत्तेवर होतं त्यांनी कुठल्याही मागण्या या ठिकाणी मान्य केल्या नाही मात्र या मागील आपण जर महिन्याभरात जर पाहिलं तर अनेक असंख्य विषय या शोषित पीडितांचे विषय महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी मार्गी लागत असताना निश्चित येणाऱ्या कालावधीमध्ये आज संपूर्ण देशामध्ये आज आम्हाला देखील एवढा गर्व वाटतो अभिमान वाटतो की आज खऱ्या अर्थाने देशाच्या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर आम्हाला हिंदू असल्याचा अभिमान वाटतो आम्हाला भारतीय असल्याचा अभिमान वाटतो आणि येत्या कालावधीमध्ये या ठिकाणी मोदी सरकार यांना सलग पुढील पाच वर्षामध्ये त्याच्याही पुढे जाऊ या ठिकाणच्या शोषित पीडितांच्या विकासासाठी या ठिकाणी निवडून देण्यासाठी लवची शक्ती सेना या ठिकाणी बिनशर्त भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या सर्व घटक पक्षासोबत या ठिकाणी पाठिंबा देत एवढे या ठिकाणी जाहीर करतो

धन्यवाद लहजी शक्ती सेनेच्या पाठिंबा बद्दल मनापासून आभार यानंतर आमचे नेते आदरणीय आशिषजी विनंती करतो की या संदर्भात काही प्रश्न असतील तर त्या प्रश्नाची उत्तर एकत्र घेऊ आता हा कार्यक्रम संपव

खूप मनापासून स्वागत करतो भारतीय जनता पक्षात आपलं सगळ्यांचं स्वागत राष्ट्रपक्षात घटक पक्ष म्हणून आपल्या सगळ्यांचं स्वागत मोदी परिवारात आपलं स्वागत कारण मोदी परिवार हा जनसामान्यांचा परिवार आहे हा वंचितांचा गरिबांचा सगळ्यांचा परिवार हा मोदी परिवार आहे आणि म्हणून या परिवारामध्ये मनापासून आपण घेतलेल्या भूमिकेबद्दल धन्यवाद व्यक्त करून मी स्वागत करतो आपण सगळेच जण खूप मोठ्या संख्येने आमच्या माता भगिनीसुद्धा त्या ठिकाणी आल्या आहेत त्या बाहेरून तिथे जागा कमी पडते त्यामुळे बिचाऱ्या बाहेर आहेत त्यांचंही मनापासून स्वागत करतो आणि एकत्रितरीत्या आपण जे स्वप्न विकसित भारताचं माननीय मोदी साहेबांनी एकशे चाळीस कोटी भारतवासियांना एकत्र घेऊन जे पूर्ण करायचं ठरवलं आहे आणि माननीय देवेंद्रजींनी भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व आणि बरोबर राज्याचं नेतृत्व एकनाथ शिंदेजी देवेंद्रजी पवार रामदास आठवले आणि आपण या सगळ्यांनी मिळून ठरवलं आहे ते विकसित महाराष्ट्राचं स्वप्न सुद्धा आपल्या मदतीने सहकार्याने आपण पूर्ण करू आपल्या मनापासून स्वागत धन्यवाद एवढंच या ठिकाणी सांगतो आपण भोजनाचा आस्वाद घ्यावा विनंती की आपण आणखी प्रवेश आहे कार्यक्रम करू आणि त्याच्यानंतर प्रश्न काय असेल तर शक्तीसेनेच्या पदाधिकाऱ्यांना विनंती की पाठीमागे भोजनाची व्यवस्था आहे पाठीमागच्या सभागृहामध्ये आपण सर्वांनी भोजनाचा आनंद घ्यावा धन्यवाद माजी मंत्री जी शेलार यांच्या नेतृत्वात महायुतीमध्ये एक घटक पक्ष म्हणून लहूजी शक्ती सेनेने महायुतीला बिनशर्त पाठिंबा देण्याचं ठरवलं आणि त्यासाठी आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये लहूजी शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय कैलासदादा खंडाळे योग अध्यक्ष सचिन दादा क्षीरसागर उत्तर महाराष्ट्राध्यक्ष सन्माननीय दिनेश खराजी मराठवाडा अध्यक्ष डॉक्टर रवी थोरातजी मुंबई विभागाचे प्रमुख श्री बाळू जाधवजी पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष अविनाश खिल्लारेजी विदर्भाचे अध्यक्ष प्राध्यापक रुपेश खडसेजी प्रदेश सचिव सन्माननीय बाळाजी गायकवाड व इतर मान्यवर नेते या पत्रकार परिषदेला उपस्थित राहून आपला पाठिंबा जाहीर करून माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री अजितदादा पवार सन्माननी रामदास आठवले व इतर घटक पक्षाच्या सर्व महायुतीला पाठिंबा देऊन